पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो. बाबाजी सद्गुरु दास तुका. आवाज पहिले सारखा क्लिअर करा, क्लिअर करा, आवाज स्पष्ट येऊ द्या. हॅलो, हा बस. महायोग पीठे तठे भीमरथ्यं पुरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठं तमानंदकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. महिम्न पारं ते परमविदिशो यद्य सदृशे स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वयि गिरः. अथावाच्य सर्वस्वहमति परिणामावधि गृणं ममापेश स्तोत्री हर निरपवादां परिकर मस्तक हे पायावरी. हा हा एक ताली एक हे पायावरी. वारकरी संताच्या, वारकरी संताच्या. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. पेटीचा आवाज कमी पडला आहे का? पेटीचा आवाज हा बस. हा प्रभु के चरणों में सदा पुनि पुनि करू प्रणाम.
ऐसी माया तारी रे मेरे प्रियतम श्याम. सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निध चरणा, अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अभीर. जयांची केले स्मरण होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी आता. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. क्षणोक्षणाची करावा विचार तरावया पार भव सिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी kirtan रूपी सेवेकरिता घेतलेला अभंग विश्वसंत हृदय सम्राट जगमान्य जगद्गुरु श्री संत तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून महाराज संसाराचं मिथ्यात्व आणि परमार्थ धनाचं श्रेष्ठत्व प्रतिपादन करतात. विठ्ठल विठ्ठल. महाराजांचा अभंग उपदेश प्रकरणातील आहे. महाराजांनी प्रत्येकाला क्षणोक्षणाला विचार करायला सांगतात. तरी कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा हा परिहार द्यायचा तो असा, आज माझ्या या जन्मभूमीमध्ये सोमपूर या श्री क्षेत्रामध्ये वार्षिक नियमाचा अखंड हरिनाम सप्ताह 47 वर्ष पूर्ण झाले आणि 48व्या वर्षामध्ये आपण पदार्पण केलेलो आहोत. परमभाग्य आहे. या ठिकाणी उपस्थित आहेत संपूर्ण पंचक्रोशीतील आलेली भाविक भक्त, लहान तोर माता भगिनी, आमचे मृदंगाचार्य हरिभक्ती परायण गोरक्षनाथ महाराज परममित्र आहेत ते. फक्त 15 दिवस सप्ताह आहे म्हटल्यानंतर महाराजांना फोन केलो मी की महाराज असं असं आमच्या गावातला सप्ताह आहे, यावं लागेल. सहजासहजी तसं सापडत नाहीत असे विद्वान मंडळी, असे गायनाचार्य विशारद हरिभक्ती परायण. तसेच माझी कीर्तनासाठी मुख्य उपस्थिती महाराजांची आहे, तरी महाराजांना कोटी कोटी धन्यवाद. तसेच गायनाचार्य महाराजांचं नाव गायनाचार्य हरिभक्ती परायण शुभम महाराज तथा आनंद महाराज, दोघं भाऊ. ज्येष्ठ कोण आहे? हा, हे ज्येष्ठ आणि हे द्वितीय. परम दोघं भाऊ आहेत बरं का, उत्कृष्ट पद्धतीनं गायन करतात तथा हरिभक्ती परायण आम्हा सोमपूर गावचे सर्वांचे आदरस्थान आमचे धरमगिरीजी महाराज. महाराजांकडे व्यासपीठाचं नियोजन पहिल्यांदा आमच्या गावामध्ये दिलेलं आहे, तरी सुंदर पारायण महाराज करतात, स्वभाव पण उत्तम आहे. तसेच आमचे विनेकरी हरिभक्ती पारायण विठू महाराज, तुम्हालाही मनापासून धन्यवाद. तसेच आमच्या वारकरी संप्रदायामध्ये हिंदुत्वाची निष्ठा हे चॅनल पूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध झालं. असे आमचे प्राध्यापक शिवाजी सर या ठिकाणी माहीत नसताना माझं पॉम्पलेट बघून फोन करून आलोय महाराज म्हणून म्हटले, तरी सरांचंही माझ्यावर खूप प्रेम आहे, तेही माझ्या प्रेमाला या ठिकाणी मान देऊन उपस्थित आहेत. तरी आमच्या सोमपूर ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचंही हार्दिक स्वागत. तसेच आमच्या हरिभक्ती परायण, काय वर्णन करावं व्यक्तिमत्व आहे. कालच किती दिवस झाला सप्ताह संपूर्ण महाराज? आमचे उत्तम महाराज, त्यांच्याही गावचा सप्ताह परवाच झाला. हा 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 उत्तम गोड गायन करतात, स्वभाव बी गोड आहे तथा संपूर्ण पंचक्रोशीतून आलेले भाविक भक्त आज माझ्या कीर्तनाला आमचे शिवाजीराव तात्या बसावं. अरे विचारसागरातले अत्यंत अभ्यासुक महात्मे आहेत तेही या ठिकाणी उपस्थित आहेत. माझ्या माध्यमातून सर्वांच्या कानापर्यंत आवाज देण्याचं काम करतात असे साऊंड सिस्टम अनंतवाडी ना, अनंतवाडीकर. तसेच संपूर्ण आलेल्या भाविक भक्तांच्या चरणावर पुनश्च एकदा नतमस्तक होऊन मी माझ्या kirtan रूपी सेवेला सुरुवात करतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हा हा टाळी. विठ्ठल. क्षणोक्षणा हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय यच्छ यावत मनुष्य प्राणी मात्रांना विचार करायला सांगतात. विचार कोणता विचार करायला होता? संसार करा म्हणून सांगतात का? नाही. तरावया पार भवसिंधू, क्षणोक्षणाला विचार करा असं म्हणतात का? एक एक तासाला विचार करा असं म्हटले महाराज? आवाज क्लिअर करा. दोन दोन तासाला विचार करा असं म्हटले का महाराज? क्षणोक्षणाला विचार करा. का करा? तर नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. कधी जाईल काही सांगता येत नाही. जोपर्यंत आपल्या हातामध्ये आपला काळ आहे, त्या काळाची नजर आपल्यावर पडणार नाही, तोपर्यंत आपला काळ आपण पांडुरंग परमात्म्याच्या भजनामध्ये घातला पाहिजे. नाशिवंत देह जाणार सकळ, तरावया पार भव सिंधू. आणखी काय करायचं महाराज? संत समागमे धरावे आवडे. संतांची संगती करा.
करावी ताथडे परमार्थी. ताबडतोब परमार्थ करण्याचा प्रयत्न करा. आज मी आहे, उद्या जगतो की नाही याचं शाश्वत नाही, अशी अपेक्षा ठेवून तुम्ही परमार्थ करा. निश्चित तुमचं परमार्थ फलरूप झाल्याशिवाय होणार नाही. आणि महाराज शेवटला म्हणतात, तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारी, मी एक कोणतरी मोठा आहे, मी श्रीमंत आहे, माझं तालुक्यामध्ये नाव आहे, अशा पद्धतीचा अभिमान धरू नका. तुका म्हणे इह लोकीच्या व्यवहारी नका डोळे धुरी भरून राहू, कारण नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. चारही चरणाचा भावार्थ तुमच्या समोर मांडलेला आहे. आता इथून आपल्याला अभंगावरती चिंतन करायचंय. सर्वांनी एकदम व्यवस्थित बसा, कसतरी मांड्या बिंड्या घालून व्यवस्थित बसा, चेहऱ्यावर प्रसन्नता ठेवा, जांभळ्या कीर्तनात द्यायचं नाही आणि माझ्याकडे लक्ष द्या. एकच तास kirtan करणार आहे आणि जेणेकरून तुम्हा सर्वांचं समाधान होईल, तुम्हा सर्वांचं अंतःकरण शुद्ध होईल, एवढीच अपेक्षा आजच्या या कीर्तनातून करून मी kirtan रूपी सेवेला सुरुवात करतो. विठ्ठल विठ्ठल भजन करा सर्वांनी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पुंडलिक या जगतामध्ये तीन गोष्टी अलौकिक आहेत. या जगतामध्ये तीन गोष्टी अलौकिक आहेत. त्या कोणत्या कोणत्या आहेत? एक देव अलौकिक आहे. आवाज स्पष्ट करा, आवाज काहीतरी प्रॉब्लेम आहे का? थोडं बेस कमी करा, चालतंय, क्लिअर का? थोडं विकू द्या आवाज, मला प्रतिध्वनी यायला पाहिजे. हा, हॅलो, हा आता ठीक आहे. आता काय करायचंय? या जगतामध्ये तीन गोष्टी अलौकिक आहेत. एक, भगवान परमात्मा अलौकिक आहे. दोन, संत अलौकिक आहे. आणि तीन, त्याच भगवान परमात्म्याचं नाव अलौकिक आहे. अलौकिक त्याला म्हणतात जे लौकिकाला कळत नाही ते अलौकिक, ज्याच्यावर काळाची सत्ता चालत नाही ते अलौकिक, आणि जे पंचमहाभूतामध्ये अडकत नाही ते अलौकिक. एका एकांचा विचार आपल्याला करायचा आहे आणि अभंगात प्रवेश करायचा आहे. मग देव अलौकिक आहे का? तर देव अलौकिक आहे महाराज. कसं? या जगतातल्या लोकांना अलौकिक भगवान परमात्मा जर कळाला असता तर जगद्गुरु तुकोबाराय त्या काळामध्ये देव घ्या कोणी, देव घ्या कोणी म्हटले का नाही? प्रत्येकाच्या घरला आले तेव्हा लोकांनी काय सांगितलं? देव न लगे, देव न लगे. महाराज आम्हाला देव लागणार नाही. अलौकिक असणारा देव या समाजाला कळला नाही, म्हणून भगवान परमात्मा अलौकिक आहे. लौकिक जगाला अलौकिक भगवान परमात्मा कळत नाही, म्हणून देव अलौकिक एक.
भगवंतावर काळाची सत्ता चालते का? या पूर्ण जगतावरती काळाची सत्ता आहे महाराज. या ठिकाणी बसलेल्या प्रत्येक माणसाला जायचं आहे आणि पूर्ण पूर्ण काळ क्षणाक्षणाने आपल्या सर्वांची वाट पाहतो आहे.
देह जाणार जाणार, देह जाणार जाणार,
कधी जाईल? देह जाणार जाणार त्यासे काळोबा खाणार. हा देह जाणार आहे, बरोबर आहे महाराज. या भगवान परमात्माच्या नामावरती, भगवान परमात्म्यावरती काळाची सत्ता चालत नाही महाराज, बिलकुल चालत नाही. का तर म्या बोलविल्या वेदू बोले, हा प्रमाण आवश्यक होता मला. म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणो हाले, जो जगाची चालिता. या पूर्ण जगावर काळाची सत्ता आहे, पण त्या काळावर भगवान परमात्म्याची सत्ता आहे, म्हणून भगवान परमात्मा अलौकिक आहे. आता पुढं भगवान परमात्मा पंचमहाभूतामध्ये अडकतो का? भगवान परमात्म्याची सत्ता पूर्ण पंचमहाभूतामध्ये आहे. कोणते कोणते पंचमहाभूत? पृथ्वी, आप, तेज, वायू आणि गायछाप. हा हा, काय हो, काय? आकाश ना. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश या पंचमहाभूतावर सुद्धा भगवान परमात्म्याची सत्ता आहे, म्हणून भगवान परमात्मा अलौकिक आहे. आता देवाला मागे करा, आता संतांना पुढे आणा. संत अलौकिक आहेत का? संत अलौकिक आहेत महाराज. त्या काळामध्ये जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार अलौकिक असणारे जगद्गुरु तुकोबाराय लौकिक समाजाला जर कळले असते तर त्या त्या काळातील त्या त्या संतांना त्रास झाला नसता. झाला असता का? खूप त्रास झाला महाराज साधू संतांना. का तर अलौकिक जगद्गुरु तुकोबाराय समाजाला कळले नाहीत म्हणून महाराजांना त्रास दिला समाज. विठ्ठल विठ्ठल. ऐका, सकाळची वेळ होती. जगद्गुरु तुकोबाराय रस्त्याने जात असताना मंबाजी बुवांना राग आला आणि जगद्गुरु तुकोबारायांना मारलं. साधं मारलं का? तात्या साधं मारलं का? काठ्याच्या काठीनं मारलं महाराज.
काठ्यांच्या काठीनं मारलं, इतकं मारलं अंग सगळं रक्तबंबाळ झालं महाराजांचं. आणि संध्याकाळी अशा 9 वाजता महाराज कीर्तनाला आलेत. सगळीकडे पाहिले, सगळे श्रोते मंडळी दिसले, पण मंबाजी बुवा कीर्तनात दिसत नाहीत. कुठे गेलेत मंबाजी बुवा म्हणून जगद्गुरु तुकोबाराय कीर्तनातून त्यांच्या घरला गेले. मंबाजी बुवा घरात झोपलेले होते. मंबाजी बुवा अहो चाला कीर्तनाला. मंबाजी बुवा उठत नाहीत. त्यावेळेला जगद्गुरु तुकोबारायांच्या मुखातले उद्गार आहेत. ऐका, पंचक्रोशीतून आलेली मंडळी सगळेजण जगद्गुरु तुकोबाराय आणि त्या मंबाजी बुवांना सांगतात, मंबाजी बुवा चला कीर्तनाला. मंबाजी बुवा तुम्ही मला सकाळी मारलंय ना, तुमचे हात दुखत असतील, तुमचे पाय दुखत असतील, तुमचे हातपाय दाबू. जगद्गुरु तुकोबाराय स्वतः त्या मंबाजी बुवांचे हातपाय दागायला लागले. त्यावेळेला मंबाजी बुवाच्या डोळ्यात पाणी आलं. मंबाजी बुवा म्हणतात, अहो तुकोबा, जनावराला जसं मारतात तसं मी तुम्हाला काठ्यांच्या काठीनं मारलं, तरी सुद्धा संध्याकाळी तुम्ही माझे येऊन पाय दाबता. तुम्ही कोण आहात, कोण आहात तुम्ही? त्यावेळेला जगद्गुरु तुकोबारायांच्या मुखातले उद्गार आहेत सगळे. नोहे तुखा म्हणे दिसतो मी तैसा, पुसणे ते पुसा पांडुरंगा. मी कोण आहे त्या पांडुरंग परमात्म्याला विचारा. त्या काळातल्या लोकांना जगद्गुरु तुकोबाराय अलौकिक आहेत हे कळालं असतं तर त्या काळातल्या लोकांनी जगद्गुरु तुकोबारायांना त्रास दिला नसता. अलौकिक जगद्गुरु तुकोबाराय एक जगद्गुरु तुकोबारायावरती किंवा नोहे नाही कुठल्याही संतावरती काळाची सत्ता चालते का महाराज? संत महात्म्यावरती काळाची सत्ता चालते का? संत महात्म्यावरती काळाची सत्ता चालत नाही का?
आम्ही माथा दिला पाय, आम्ही माता दिला पाय, आम्ही माता दिला पाय, आम्ही माता दिला पाय,
आम्ही माता दिला पाय, आम्ही माता दिला पाय,
आम्ही माता दिला पाय, आम्ही माता दिला पाय. जगा काळ खाय, जगा काळ खाय, जगा काळ खाय, जगा काळ खाय,
आम्ही माता दिला पाय.
आम्ही माता
जगद्गुरु तुकोबारायावर काळाची सत्ता चालत नाही महाराज. का? जगा काळ खाय आम्ही दिला पाय. जो काळ जगाला खाण्यासाठी जबडा पसरून बसलेला आहे ना, त्या काळाच्या डोक्यावरती जगद्गुरु तुकोबारायांनी पाय द्यावं एवढं सामर्थ्य जगद्गुरु तुकोबारायांमध्ये आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबारायावरती काळाची सत्ता चालत नाही महाराज. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय अलौकिक आहे. मग संत महात्म्यावरती पंचमहाभूताची सत्ता चालते का, किंवा पंचमहाभूतामध्ये संत अडकतात का? नाही अडकत महाराज. कसं ऐका, महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय संजीवन समाधी घेतले, पृथ्वी या तत्वावरती विजय मिळवले. शांती ब्रह्म एकनाथ महाराज पाण्यामध्ये बुडाले, जलसमाधी घेतले, कुणावरी आले का? जल या तत्वावरती शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी विजय मिळवले. तेज या तत्वावरती आदिशक्ती मुक्ताबाईंनी विजय मिळवलेला आहे. आणि यामध्ये जगद्गुरु तुकोबारायांचं तर काय वर्णन करावं महाराज. आकाश या तत्वावरती जगद्गुरु तुकोबारायांनी विजय मिळवलेला आहे. प्रमाण
तुका आकाशाये बडा, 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 तुका.
अणुपेक्षाही लहान आणि आकाशापेक्षाही मोठे जगद्गुरु तुकोबाराय. प्रयाण काले देवे विमान पाठविले, कळीच्या काळामध्ये अद्भुत वर्तविले, मानव देह घेऊनी निजधामा गेले. पंचमहाभूताचा देह जगद्गुरु तुकोबारायांनी वैकुंठाला घेऊन गेला. पंचमहाभूतावरती जगद्गुरु तुकोबारायांनी सत्ता गाजवली. आता संत महात्म्यांना बाजू करा, आता भगवंताच्या नामाला पुढे करा. भगवंताचं नाम अलौकिक आहे का? हो महाराज, भगवंताचं नाम अलौकिक आहे. ते कसं? लौकिक लोकाला भगवान परमात्म्याचं नाव अलौकिक आहे या समाजाला त्याचं ज्ञान नाही महाराज. तुम्हाला काय म्हणायचं आहे? जर लोकांना भगवान परमात्म्याचं नाव अलौकिक आहे हे कळालं असतं तर लोकांनी भजन केले असते महाराज. कीर्तनात लोक भजन करत नाहीत हो, बाकीचं सोडून टाका. करतात का कीर्तनात भजन? तुम्ही करता का? विठ्ठल विठ्ठल.
अलौकिक आहे भगवान परमात्म्याचं नाम, पण लोकाला कळत नाही, म्हणून जगत म्हणून भगवंताचं नाव अलौकिक आहे. आता पहिला निकष संपला, आता दुसरा निकष. भगवंताच्या नामावरती काळाची सत्ता चालते का? भगवंताच्या नामावर काळाची सत्ता चालत नाही महाराज. का? हा, कसं आहे बघा, दड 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 दुडू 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 पळ सुटला कळी काळा बापुडी रे, शिव नाम शीतळ मुखी सेवता कापडी रे. भगवंताच्या नामामध्ये इतकं सामर्थ्य आहे की जगाला खाणारा जो काळ आहे ते भगवान परमात्म्याचं नाव ऐकल्यावरती पळायला लागतं महाराज. म्हणून भगवंताचं नाम अलौकिक आहे, काळाची सत्ता भगवंताच्या नामावर चालत नाही. आता तिसरा निकष पाहायचा आहे आपल्याला, अत्यंत महत्वाचा आहे, सर्वांनी सर्वांगाचे कान करून ऐका. पहा, भगवंताच्या नामावरती पंचमहाभूताची सत्ता चालती का? भगवंताच्या नामावर पंचमहाभूताची सत्ता चालत नाही. ते कसं पहा, या जगात व्यापक काय असेल तर पृथ्वी व्यापक आहे, पृथ्वीपेक्षा 20 पट पाणी व्यापक आहे, पाण्यापेक्षा 20 पट तेज व्यापक आहे, तेजापेक्षा 20 पट वायू व्यापक आहे, वायूपेक्षा अधिक पटीनं आकाश व्यापक आहे. या आकाशापेक्षाही भगवान परमात्म्याचं नाम आहे.
गगनाहोनी वाड नाम आहे, गगनाहोनी वाड नाम आहे, गगनाहोनी वाड नाम आहे, नाम वाड नाम आहे. ज्ञानदेव पोते निवृत्तीचे चाल, ज्ञानदेव पोते निवृत्तीचे चाल, ज्ञानदेव पोते निवृत्तीचे चाल, ज्ञानदेव पोते निवृत्तीचे चाल. गगनाहुनी वाड नाम आहे, गगनाहुनी वाड नाम आहे, गगनाहुनी वाड नाम आहे, गगनाहुनी वाड नाम आहे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, गगनाहुनी वाड नाम आहे, गगनाहुनी वाड नाम आहे, गगनाहुनी वाड नाम आहे, गगनाहुनी वाड नाम आहे. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा,
विठाला विठाला विठाला.